राम शेतकरी मित्रांनो, आज आपण घरगुती स्टिकर बनवण्याचा नियोजन केलेलं आहे. तर आपण सर्वात अगोदर कॉस्टिक पोटॅश, त्याला पोटॅशियम हायड्रोक्लोराईड असं म्हणतात, 90 टक्क्याचं ते घेतलेलं आहे आपण 160 ग्राम. त्यामध्ये 125 मिली पाणी टाकून ठेवलेलं आहे, कारण त्याची गरमाट तयार होते, त्याच्यामुळे आपण हे टाकण्या अगोदरच करून म्हणजे व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर करून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 900 ml, हे बॉटल 900 ml आहे, ते टाकून देऊ. हे पूर्ण विघटन झालेलं आहे. कॉस्टिक पोटॅश म्हणतात त्याला शॉर्टकटमध्ये. ते आपण पाण्यामध्ये 125 मिली पाणी, 160 ग्राम कॉस्टिक पोटॅश हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं याचं तेल आहे घरगुती खाण्याचं, ते टाकून देऊ. आता हे 900 ml आपण 5 लिटर बनवण्यासाठी करतोय. हे टाकल्यानंतर आपण अशा या चाटून चांगलं एकजीव करून घेऊ. याला 15-20 मिनटं चांगलं एकजीव करून घेणार आहोत स्पीडमध्ये, म्हणजे चांगलं त्या वेळेला विघटन होऊन जातं ते. असं आपण चांगलं हलवणार आहे, जोपर्यंत थोडं गाढं होत नाही किंवा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला चांगलं हलवायचं आहे. आपण कोणतंही तेल घेऊ शकतो याच्यामध्ये. परत एकदा सांगतोय, कॉस्टिक पोटॅश, त्याला पोटॅशियम हायड्रोक्लोराईड असं म्हणतात. माझं नाव माझ्या बोलण्यामध्ये चुकत असेल त्याच्यामुळे मी कॉस्टिक पोटॅशही असं त्याला म्हणतात. ते घेतलेलं आहे आपण 160 ग्राम, 125 मिली पाणी आणि त्यामध्ये आपण 900 ml तेल टाकलेलं आहे. हे आता आपण चांगलं एकजीव करून घेऊ. 15-20 मिनटं हलवणार आहेत, कारण आपण याच्यानं हलवतो आहे आणि आता 3 दिवस त्याला झाकून ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतरची प्रोसिजर आपण दाखवू. मित्रांनो, पाणी टाकण्याच्या अगोदर व्हिडिओ बनवणं आठवण राहिली नाही, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आता 1 लिटर पाणी टाकून दिलेलं आहे. हे तोपर्यंत समजा हे पूर्ण गाढ झालेलं होतं. आता याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपण पूर्ण एकजीव करून घेणार आहोत. हे एकजीव करायला आपल्याला 2 ते 3 दिवस पण लागू शकतात, कारण आपल्याकडे अवेलेबल मशीन नसल्यामुळे हे जो स्पीडमध्ये याला हलवण्याची गरज असते, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडा टाईम लागू शकतो. हे आपण 5 लिटरसाठी बनवतो आहे, अगोदरही आपण सांगितलेलं आहे. आता आपण <clears throat> नंतर याच्यामध्ये 3 लिटर अजून पाणी टाकणार आहोत. हे चांगलं एकजीव झाल्यानंतर 3 लिटर पाणी टाकू आणि पूर्ण एकजीव करू आणि त्यानंतर आपण याला फवारणीसाठी वापर करणार आहोत. आता हे बनवण्याची पद्धत आपल्या लक्षात आली असेलच. आता यावर आपण फवारणीच्याही एक, ज्या वेळेला फवारणी करू त्यावेळेला त्याच्याही एक व्हिडिओ बनवणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्यांना बारीक सुरीक माहिती पूर्ण भेटून जाईल. हे झालं आपलं बनवण्याची प्रोसिजर. चांगलंच याला हलवायचं आहे आता. हे समजा आपण 1 या 2 दिवसात आपण तयार करून घेऊ. याला वापरण्यासाठी सज्ज तयार होऊनच जातं. मागेही बनवलेलं होतं आपण, पण आपण थोड्या मिस्टेका केल्या होत्या, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आपण टाकला नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे काही करतो, बनवतो, हे सर्व आपण क्लिअर दाखवून देतो, कारण गैरसमज व्हायला नको. आणि आपण ज्या चुका केलेल्या आहेत ह्या शेतकऱ्यांपर्यंत न सांगता त्यावर आपण नवीन मार्ग काढणे हा महत्त्वाचा भाग असतो. चूक ही माणसावरीच होत राहते, त्याच्यामुळे चूक होणारच आहेत, पण काळजी कधी घेतली तर ती टळते. एखाद्या वेळेला जास्त कामामध्ये आपण मग्न असतो, त्यावेळा तेव्हाही होतात हे. तर आपण हे आता ऑलरेडी बनवायला पूर्ण हे करून घेतलेलं आहे. धन्यवाद.